नमस्कार मंडळी, मी प्रीती तुमचं मराठी प्रीतीमध्ये खूप मनापासून स्वागत करते. कसे आहात तुम्ही सगळे? मस्त आहेत ना? आणि आता पहा मी काय ना डाळ टाकली मस्त. तर पुरणपोळीचा स्वयंपाक तुम्हाला मस्त झटकीपट जर करायचा असेल तर सर्वात आधी 2 कुकर लावायचे तुम्ही. एक भाताचा कुकर लावून द्यायचा आणि त्याच्यानंतर एक डाळीचा कुकर लावून द्यायचा. तिकडे ती डाळ होत राहते, भात होत राहतो, तोपर्यंत आहे ना आपण मस्त इकडे ही पोळींसाठीची कणिक मळून घ्यायची. आता ही ना आधीच गाळून ठेवलेली कणिक होती, तिच्यात मी मीठ टाकलं, थोडंसं तेल टाकलं आणि मळून ठेवली कणिक झाकून. त्याच्यानंतर मी मस्तपैकी खोबरं आणि कांदा वगैरे भाजून घेतला आणि आमटीसाठी मसाला पण मिक्सरमध्ये बारीक करून घेतला. तोपर्यंत इकडं डाळ पण झाली आहे, भात पण झाला आहे. भाताचा कुकर मी साईडला ठेवला आणि आता ही डाळ आहे ना मस्तपैकी काढून घेणार आहे. ही पुरणची गाळणी असते, याच्यात मी काढून घेईल आणि ते पाणी तसंच शिल्लक ठेवणार आहे, कारण त्याच्यामध्ये आपल्याला आमटी करायची आहे. तर आता इकडे मी आमटीला फोडणी देते. जो मसाला आपण बारीक केला होता ना, तर तो इकडं मस्तपैकी तेलामध्ये टाकून दिला आणि छानपैकी तेल सुटेपर्यंत मस्त परतून घेतला. आणि मग आता त्याच्यामध्ये आपण सगळे मसाले टाकून घेऊ. तर हळद, लाल तिखट आणि काश्मीरी लाल मिरची, काळा मसाला, गरम मसाला, कांदे लसूण मसाला असे सगळे मसाले मी टाकून दिले. आणि सध्या मी ना काही दिवसापासून कांदा लसूण मसाला वापरते, तर त्याच्यामुळे खूप छान अशी टेस्ट येते भाज्यांना. तुम्ही पण ट्राय करून बघा. आणि आता हे जे पाणी काढलं होतं ना आपण याचं डाळीचं पाणी, तर ते इकडं मस्त आपण टाकून देऊ. आणि पहा तुम्ही इतकी मस्त आमटी बनते ना ही याच्यामुळे, या पाण्यामुळे. तर सगळेजण तसेच बनवतात म्हणा, पण मी सांगते फक्त तुम्हाला प्रोसेस असं. आणि मिक्सरचं भांडं पण छानपैकी धुवून वगैरे मसाला मी सगळा इकडं काढून घेतला. आणि आता याला आहे ना आमटीला मस्त उकळी येते तोपर्यंत मी हे पुरण पहा तुम्ही किती गरम आहे, त्या चमच्याने मी ना गाळून घेणार आहे पुरणच्या गाळणीने. आणि त्याच्यानंतर आता ही गाळणी वगैरे पण आहे ना डायरेक्ट आपण बेसिंगमध्ये तशीच धुवायला न ठेवता, तर तिच्यामधून आहे ना असं पाणी वगैरे काढून सगळं ते डाळीचं पाणी काढून घ्यायचं आहे आणि ते पण आमटीमध्ये टाकून द्यायचं आहे, कारण त्याच्याने पण खूप छान असं घट्टपणा, म्हणजे वाया जाण्यापेक्षा आपण इकडं हे काढून घेऊ शकतो, कारण बोटांनी किती पण काढलं ते व्यवस्थित निघत नाही. त्याच्यापेक्षा मग असं पाण्याने धुवून घ्यायचं आणि मग ते पाणी इकडं टाकून द्यायचं. आणि त्याच्यानंतर आहे ना पुरण आपल्याला छानपैकी असं शिजवून घ्यायचं आहे. तर आज साखरेचं न करता मी मस्त गुळाचं करणार आहे आणि गुळाचंच खरं तर केलं पाहिजे, साखरेचं अनहेल्दी असंच मला वाटतं. तर गुळाची माझ्याकडे पावडर होती, त्याच्यामुळे मी पावडर तशीच त्या ह्याच्यामध्ये टाकली डाळीमध्ये आणि छानपैकी असं मस्त शिजवून घेतलं.
इकडं मी मस्त खीरसाठी थोडासा भात घेतला होता आणि तो बारीक करत होती. पहा तुम्ही काय झालं सगळं.
<laughs> हे सगळं याच्यावर उडून गेलं. आता हे सगळं धुवावं लागेल आणि सगळं क्लीन करावं लागेल नंतर. आणि इकडं हे मस्त पुरण शिजून झालेलं आहे, आता याला थंड होऊ देते. इकडं कणिक मळून झालेली आहे आणि इथं भातसुद्धा झालेला आहे. तर आता मला खीर करून घ्यायची आहे आणि जो भात झालेला होता ना तर त्याच्यातूनच मी थोडासा भात मिक्सरमध्ये फिरून घेतला आणि आता इकडं मस्त खीर करून घेते. आधी तूप टाकलं एक चमचा, त्याच्यामध्ये वेलची पूड टाकली आणि मस्तपैकी खोबरं छान परतून घेतलं. जळण्याच्या आधीच त्याच्यामध्ये जे आपण मिश्रण बारीक केलं आहे ना, भाताची पेस्ट केली आहे, तर ती इथं टाकून घेतली आणि मग दूध टाकलं. आपल्याला हवं तेवढं तुम्ही टाकू शकता, फक्त दुधातली करू शकता किंवा मग थोडंसं पाणी पण ॲड करू शकता. मी दोघं ॲड केले होते. आणि साखरसुद्धा थोडंसं असं पाहून घ्यायचं, कसं त्याच्यात काही काळं वगैरे असं काही निघत राहतं, मुंगी वगैरे असं, तर मग ते पाहून घेतलं आणि साखर चवीनुसार टाकून दिली. तर पहा तुम्ही खीर पण आपली झाली इकडं. आणि आज पहा तुम्ही पुरणाचा स्वयंपाक आहे. माझ्या बेसिंगमध्ये भांडे काहीच नाही,
सर्व भांडे धुतले गेले,
सगळे भांडे वगैरे लगेचच्या लगेच आवरले जात आहेत,
बेसिंग क्लिअर आहे.
फक्त बेसिंग घासायचं राहिलं आहे, नाही तर मग बस. आणि आमटी पण झालीच आहे पहा. आता मस्त छान अशी कमी गॅसवर ना उकळी आलेली आहे आमटीला आणि छान असं तेल पण आलं आहे पहा तुम्ही. आता मी याच्यावर मस्त कोथिंबीर टाकून देईल, भजींमध्ये टाकेल ना त्यावेळेला. आता आमटीचा गॅस बंद करून देते मी आणि इथं थोडा वेळ आपल्याला स्टर करत राहावं लागेल खीरला. त्याच्यानंतर आता भजींचं मळून घेईल आणि मग पोळ्या करायला घेईल. आणि भज्या मग जेव्हा सगळेजण जेवायला बसतील ना गरम गरम तेव्हा काढेल. आणि नेमकं आज पार्लरमध्ये क्लायंट पण येणार आहेत, त्याच्यामुळे थोडीशी घाई आहे. वाटलं होतं आज मम्मींची मदत होईल असं, पण काही झाली नाही, ठीक आहे. तर आता मला छान असं भजींचं मळून घेणार आहे मी आणि त्याच्यासाठी म्हटलं कोथिंबीर, कांदा, मिरची कापून घेते मस्त. आणि आपली आमटीमध्ये पण कोथिंबीर टाकायची राहिली होती ना, तर ती टाकून घे. आणि आता फक्त ही तयारी करून ठेवते, मग पोळ्या झाल्या की झाला सगळा स्वयंपाक. आणि आता वाजले 10:30, तर 10:30पर्यंत आपलं आमटी, खीर, भात हे झालेलं आहे. मला आहे ना ही सुरी खूप जास्त आवडते, ती आता अशी थोडीशी कामातून गेली आहे. यात्रेतून घेतली होती मी, फक्त 10 रुपयाची होती ती, पण तिच्याने ना इतकं छान कापलं जातं ना, टोमॅटो वगैरे असं एकदम मस्त बारीक पाहिजे तसं कापलं जातं. पहा तुम्ही.
जेवढं कापलं तेवढं धार लागतं त्याला.
हां, तिचं ना ही मूठ बदलून घ्यावं लागेल आपल्याला अशी दुसरी.
अजवाईन टाकावं लागेल ना?
हां, थोडंसं ओवा. आणि हे मुरलं ना त्याच्यानंतर खूप छान याची टेस्ट भजींची मस्त येते मग मुरल्यानंतर भज्या केल्या की. आणि माझ्या पोळ्या होतात तोपर्यंत हे छान मुरून जाईल आणि मग गरम गरम भजी कुरडे पापड असं काढेल मी तेव्हा. आज काय लाड आला आहे बापरे. <laughs> छोटंसं बाळ आहे का?
छोटंसं बाळ आहे माझं.
तर आता तुम्ही बघितलं की पोळ्या माझ्या झालेल्या आहेत पुरणाच्या. आणि त्याच्यानंतर आता म्हटलं तळण काढून घेते. तर मी छान असं मस्तपैकी कुरडई पापड असं तळून घेतलं आणि मग लास्टला आता भजेसुद्धा मी तळून घेणार आहे. तर मला एक कमेंट आली होती, तर खरं तर ती कमेंट वाचल्यानंतर मला म्हणजे गालातल्या गालात हसू पण आलं. तर कमेंट अशी होती की तुम्ही खूप सुंदर आहेत म्हणे. पण म्हटलं ठीक आहे, आता यांना काय सांगू, म्हणजे सुंदर ते नंतरचा विषय झाला, पण मेन म्हणजे हा मोबाईलचा पण कमाल आहे आणि फिल्टर पण असतं याच्यामध्ये. जेव्हा आपण एडिटिंग करतो ना तर व्हिडिओची क्वालिटी छान यायला पाहिजे म्हणून आपल्याला आहे ना फिल्टर वापरावं लागतं. तर ते मी इथं आहे ना <laughs> फिल्टर वापरलेलं असतं. आणि तर रिअलमध्ये तुम्ही मला बघाल तर असं नाही आहे, माझा गव्हाळा कलर आहे, सावळा कलर आहे आणि जे आहे ते आहे. तर आता इकडं मस्तपैकी <laughs> म्हणजे मला हसू आलं होतं. आणि मला तो आहे ना याचा जब we met picture आहे ना, माझा खूप फेवरेट पिक्चर होता तो करीना कपूरचा, आणि मी खूपदा बघायचे, जेव्हा लागलं ना तेव्हा तो पिक्चर बघायची मी. आणि त्या पिक्चरमध्ये ती म्हणत नाही का त्या शाहिद कपूरला की इतनी भी सुंदर नहीं हूँ मैं, <laughs> तर तसं मला तो शॉट आठवला. आणि आता माझा सगळा स्वयंपाक झालेला होता, साधारण 10:45पर्यंत सगळं आवरलं होतं माझं. आणि त्याच्यानंतर आता मम्मी आल्या होत्या, तर त्यांनी हे काय म्हणतं याला पितरांना जीव घातलं आणि त्याच्यानंतर मग बसले सगळेजण जेवायला.
कसे झाले बाप्पा भजे?
मस्त झाले बेटा, एकदम छान झाले.
तर सगळ्यांचे जेवण वगैरे झालेले होते आणि भांडे तुम्ही बघितलं की एवढे जास्त निघालेच नव्हते, जेवढे होते ते लावले ट्रॉलींमध्ये आणि जेवढे जेवणानंतरचे निघाले ते पण आता म्हटलं सगळे धुवून घेतले आणि त्याच्यानंतर किचन ओटा वगैरे पण मस्त क्लीन करून घेतला. आणि जे मी काम वाढून ठेवलं होतं ना ते मिक्सरचं, तर म्हटलं चला आता पूर्णच डीप क्लीन करून घेऊ मिक्सरची. म्हणजे वरच्यावर तर आपण रोजचं वगैरे पुसतच असतो, पण मग ते बाकीच्या गोष्टी मिक्सरमध्ये जे अडकलेलं असतं एवढं तेवढं ते पण म्हटलं आज पूर्ण मिक्सर क्लीन करून घेऊया. चला म्हणजे मिक्सरपासूनच सुरुवात होते बुवा आपली आज भाद्रपद आवरण्यासाठी वगैरे. तर मी आधी एकदम हलक्या हाताने ना पूर्ण मिक्सरला लिक्विड लावून घेतलं आणि जेणेकरून आहे ना ते आजूबाजूला कुठं कानाकोपऱ्यामध्ये काही थोडंफार ऑइली वगैरे राहिलेलं असतं ना, किचन ओट्यावर असतं, त्याच्यामुळे मग ऑइल वगैरे येऊनच जातं, साचून जातं आणि तिथं मग धूळ वगैरे साचते. तर असं मग पूर्ण लावून घेतलं आणि एक 5-1 मिनटानंतर मग लगेच मी ना असं ते आपल्याकडे हे जे कापड आहे ना माझ्याकडे किचन पुसण्याचं, तर त्याच्याने ना मस्तपैकी असं कोरडं करून घेतलं, कारण मिक्सरला आपल्याला डायरेक्ट धुता तर काही येणार नाही. तर मग मी हे असं ओल्या म्हणजे नुसतं असं कापड ओला करून ना करू शकतो आपण असं. आणि त्याच्यानंतर आणखीन दुसरा एक हे घेतलं मी, त्याच्याने पण पुसलं आणि मग सगळ्यात शेवटी लास्टला कोरड्या कापडने मी पुसून घेणार होती. तर असं कानाकोपऱ्यामध्ये बटनांच्या इथं किंवा मग मिक्सरच्या खाली असं आपण क्लीन करून घ्यायचं आहे छान. आणि इकडं पण सांडलं होतं ना ते थोडंसं भाताचं, तर ते ना कडक होऊन गेलं होतं, मग तिथं घासणीने मी छान घासून घेतलं आणि त्याच्यानंतर मग पुसून घेतलं. काय नाही, आता हे आवरत होती तोपर्यंत आलं आहे पार्लरमध्ये क्लायंट आणि मिक्सर आता कोरड्या कापडने पुसायचं आहे फक्त छान. आणि किचन ओटा पण झाला आहे मस्त.
तर मग माझ्या तुम्हाला हवा.
बाकीचं नंतर आवरते मी आता, बेसिंग वगैरे नंतर घासून गेला आता. तर हे ना हे पुसून घेते, कारण हे ना कोरडं झालं की मग ते डागं पडून जाते. चला आता बेसिंग वगैरे नंतर घास. जोरात बोल ना,
जोरात बोलत दाखव. तू कशी ब्युटीफुल सांग.
कशी दिसते?
पिऊ कशी दिसते? ब्युटीफुल नीट सांग. सुंदर सुंदर दिसते. सुंदर सुंदर दिसते.
तू कशी दिसते?
तुझा मेकअप करणारे करतो करतो.
अजून सुंदर दिसायचं तुला.
हेच ना मस्त आली ना.
येऊन जा मग.
धुळे इथून फेमस.
तर आता माझा पूर्ण वेळ इकडं पार्लरमध्येच गेला आणि त्याच्यानंतर मग मी आली इकडं, राहिलेलं काम केलं, सिंक वगैरे सगळं क्लीन केलं आणि त्याच्यानंतर तुम्ही बाहेरचा व्ह्यू बघू शकताय.
नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं Marathi Priti स्पेशलमध्ये. तर आज माझी मम्मी खूप बिझी असल्यामुळे मीच बोलते. तर आज आम्ही माझे पप्पांचे आजोबा वारले असल्यामुळे आम्ही पुरणपोळी केली होती आणि मग आता मम्मी पार्लरमध्ये.